नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत इयत्ता नववी विषय इतिहास व राज्यशास्त्र या विषयातील इतिहासाची साधने या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय. चला तर मग सुरुवात करूया. त्यामध्ये आपल्याला प्रश्न एक अ हा विचारला आहे. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा. त्यात आपल्याला एक हा आकडा दिला आहे. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार टिंबटिंब येथे आहे. त्यात आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. त्यातील अ पर्याय आहे पुणे, ब पर्याय आहे नवी दिल्ली, क पर्याय आहे कोलकाता व ड पर्याय आहे हैदराबाद. तर आपल्या या प्रश्नाचे उत्तर आहे नवी दिल्ली. त्यातच आपल्याला दुसरा आकडा विचारला आहे. दृकश्राव्य साधनांमध्ये टिंबटिंब या साधनाचा समावेश होतो. त्यात आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. त्यातील अ पर्याय आहे वृत्तपत्रे, ब पर्याय आहे दृक दूरदर्शन, क पर्याय आहे आकाशवाणी व ड हा पर्याय आहे नियतकालिके. तर याचे उत्तर आहे दूरदर्शन. त्यातच आपल्याला तिसरा आकडा विचारला आहे. भौतिक साधनांमध्ये टिंबटिंबाचा समावेश होत नाही. त्यातही आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. त्यातील अ पर्याय आहे नाणी, ब पर्याय आहे अलंकार, क पर्याय आहे इमारती व ड पर्याय आहे म्हणी. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ड म्हणी. त्यातच आपल्याला प्रश्न क्रमांक एक मध्ये ब विचारला आहे. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. त्यात आपल्याला एका बाजूला व्यक्ती व दुसऱ्या बाजूला विशेष दिलेले आहेत. जाल कुपर टपाल तिकीट अभ्यासक, कुसुमाग्रज कवी, अण्णाभाऊ साठे लोकशाहीर, अमर शेख चित्रसंग्राहक. तर यातील चुकीची जोडी आहे अमर शेख चित्रसंग्राहक. आता आपल्याला त्यात दुसरा प्रश्न विचारला आहे, टिपा लिहा. त्यात आपल्याला एक आकडा दिलेला आहे, लिखित साधने. त्याचे उत्तर आहे लिखित साधने हे इतिहासाचे अत्यंत विश्वसनीय असे साधन आहे. या साधनात वृत्तपत्रे, नियतकालिके, ग्रंथ, सरकारी गॅझेट इत्यादींचा समावेश होतो. आधुनिक काळात इंटरनेट हेही माहिती मिळवण्याचे महत्त्वाचे लिखित साधन उपलब्ध झाले आहे.
त्यातच आपल्याला सांगितले आहे, प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया याबद्दल टिप्पा लिहा. त्यात आपण लिहू शकतो, भारतातील वृत्तपत्रांना जगभरातील माहिती पोचवण्याचे काम पी टी आय करते. जगभरातील महत्त्वाच्या घटनांचे प्राथमिक तपशील, महत्त्वाच्या विषयांवरील लेख प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाकडून मिळतात. प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया एकोणावीसशे त्रेपन्नपासून वृत्तलेख, छायाचित्रे, आर्थिक, वैज्ञानिक विषयांवरील लेख वृत्तपत्रांना देत आली आहे. एकोणावीसशे नव्वदच्या दशकात प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाने टेलिप्रिंटर्सऐवजी उपग्रह प्रसारण तंत्राद्वारे देशभर बातम्या पाठवायला सुरुवात केली. त्यातच आपल्याला तिसरा प्रश्न विचारला आहे, कारणे लिहा. त्यात आपल्याला एक हा प्रश्न विचारला आहे, टपाल खाते टपाल तिकिटांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा वारसा व एकात्मता यांचे जतनाचे प्रयत्न करत आहे. त्याचं उत्तर आपण लिहू शकतो, भारत हा वैविध्याने नटलेला देश असून टपाल खात्याने हे वैविध्य आपल्या टपाल तिकिटांच्या माध्यमातून साकारलेले दिसून येते. विविध नेत्यांच्या पुण्यतिथ्या, जयंत्या, ऐतिहासिक घटनांचे रौप्य ते शतकोत्सव, प्राणी, पक्षी, फुले असा निसर्ग व इत्यादींविषयीची तिकिटे टपाल खात्याने काढलेली आहेत. त्यात आपल्याला आता दुसरा प्रश्न दिलेला आहे, आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्त्वाची असतात. त्याचं उत्तर आपण लिहू शकतो, दूरदर्शन, चित्रपट, आंतरजाल, माहितीपट इत्यादींना दृकश्राव्य साधने म्हणतात. अशा साधनांमुळे चालू असणाऱ्या घटनांचे चित्रीकरण करता येते. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Thanks for watching.